धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील कुरुस्वाडे गावच्या महिलांनी केलेली कमाल. उमेद अभियानाने दिलेल्या मदतीमुळे या भगिनींनी एकत्र येत नागिली पापड उद्योग समूह स्थापन केला आणि बघता बघता यशाचं एक नवं पर्व सुरू झालं.
आम्ही पहिले शेती काम करायचो, घरी घरी काम करायचो, बाहेर गावाला कामाला जायचो. मग नंतर आमच्या गावात दोन हजार एकोणावीस ते वीस मध्ये उमेद अभियानाच्या वर्धनी आल्या, तेव्हा मग आमच्या गावातल्या महिलांना एकत्र केले. मग गटाची स्थापना झाली. परत मग सहा महिन्यानंतर आर एफ मिळाला. परत आमच्या गटाच्या महिलांनी मग कर्ज घेतला. त्या कर्जाच्या माध्यमातून पापड उद्योग व्यवसाय सुरुवात केली.
खरं तर निसर्ग पापड उद्योग समूहाची सुरुवात उमेदच्या छोट्याशा कर्जातून झाली. निसर्ग पापड उद्योग समूह स्थापन केला. आज हाच छोटासा व्यवसाय लाखोंची उलाढाल करतोय.
आम्ही दोन प्रकारचे पापड बनवते, उडीदाचे आणि नागलीचे. आतापर्यंत म्हणजे महिन्याला आम्ही सात ते आठ किलो पापड बनवला. आम्ही पापडांची विक्री पुणे, परत धुळे, तिकडं नंदुरबार, नाशिक, जळगाव, साक्री तालुक्यात म्हणजे असे वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन गेलो. आणि धुळ्याला सरसला दोन वेळेस गेलो आम्ही. मग आमची विक्री चांगल्या प्रकारे झाली आणि या व्यवसायातून आमची पाच ते सहा लाख पर्यंत उलाढाल होते.
आणि विशेष म्हणजे उमेद अभियानाच्या गटांनी केवळ महिलांना उद्योजकच नाही बनवलं, तर गावात असलेली सावकारकीची प्रथा सुद्धा मोडीत काढली. आता गावातल्या सगळ्या महिला आपले आर्थिक व्यवहार उमेद गटाच्या माध्यमातून करतात. हे खरंच खूपच प्रेरणादायी आहे.
तरी जेव्हापासून गट झालेले आहे तेव्हापासून आमचं म्हणजे एकदम चांगलं चालू आहे असं. आणि परत गावातल्या गावातच उमेद अभियानाने व्यवसाय निर्माण करून दिलेला आहे. त्यामुळे गावातून महिला बाहेर जाणे थांबले आहेत. आणि परत आम्ही सावकाराकडून कर्ज घ्यायचं, आता ती वेळ येत नाही. आता गटाकडूनच अंतर्गत व्यवहार करतो आम्ही. त्यामुळे आमच्या गावाची सावकारकी बंद झाली. उमेद अभियानात आलो तेव्हापासून आम्ही आमच्या स्वतःच्या पायावरच आम्ही हे उभं राहिलो. पहिले महिला घराच्या बाहेर निघत नव्हत्या. जेव्हापासून उमेद अभियानात आल्या तेव्हापासून महिला घराच्या बाहेर म्हणजे आता बँकेत स्वतः जायला लागल्या महिला. उमेद अभियानाने आम्हाला सक्षम बनवलं. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार मानते.